तुझे डोळे बंद असले तरी तुझा प्रकाश लांबपर्यंत पडलाय, आमचे डोळे उघडे तरी आमच्या आयुष्यात अंधार आहे.
आईचा शब्द आणि उमेश कुदळे सरांचा शब्द हे माझ्यासाठी ब्रह्मदेवाचा आदेश असं मी मानतो. आणि सरकारनं असं केलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी असं वागलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण त्या खुर्चीवर बसतो त्यावेळी हे सगळं आपण विसरून जातो. माझ्या गावात तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावणी होते, पण व्याख्यान आजपर्यंत झालेलं नाही. तर सुरुवात आपल्याला उमेश कुदळे सरांपासूनच करायची आहे.
एक विद्यार्थी होता आणि त्याच्या घरी पण आम्ही जाऊन आलो. त्यातलाच एक विद्यार्थी आज भेटायला आलाय. त्याला तुम्ही बऱ्याच लोकांनी पाहिलं पण असेल आणि आज तो वेगळ्या कामानिमित्त भेटायला आलाय. म्हणजे ते काम टाळायचा मी खूप प्रयत्न केला, परंतु तो काय इरेला पेटलेला आहे आणि तो इथं आलाय. तर मी विनायक मगदूमचं या ठिकाणी स्वागत करतो. विनायकला कुणीतरी सोबत घेऊन यावं ही विनंती. तर विनायकला मला वाटतं तुम्ही रयतच्या सन्मान सोहळ्यामध्ये कदाचित पाहिला असेल सगळ्यांनी. विनायक मगदूम त्यावेळेला नुकताच कामावर रुजू झालेला होता आणि आता मला वाटतं 3 महिने पूर्ण झालेले आहेत त्याच्या कामाला. तो सध्या रेल्वेमध्ये सिनियर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असोसिएट म्हणून काम करतोय, मुंबईमध्ये कार्यरत आहे आणि डिसेबिलिटी आहे, डिफिकल्टी आहे. रायटर घेऊन परीक्षा दिल्या, अभ्यास कसा केला, काय कसं केलं, तो सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि तो आज इथं कशाला आला हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं फार अधिकचा माझी रोजची बडबड ऐकण्यापेक्षा विनायकची महत्वपूर्ण काही गोष्टी आपल्याला ऐकल्या पाहिजेत. म्हणजे बऱ्याचदा अभ्यास करताना आपल्याला वाटत असतं की सगळं माझ्याच नशिबात का, मलाच किती स्ट्रगल आहे, मलाच असं आहे, मलाच तसं आहे. पण असं असताना, स्ट्रगल असताना पण आपण यशापर्यंत जाऊ शकतो, फक्त आपली जिद्द असली पाहिजे. म्हणजे फक्त रेल्वेचीच परीक्षा नाही तर RRBचं मला वाटतं ते ह्याचा पण NTPCचा पण एक निकाल होता ना तुझा, तो आहे. MPSCतनं पण पूर्व मुख्य दिलेले आहेत. आता आत्ता तयारी सुरू आहे, अजून आत्ता ऑफिस पण सुरू आहे, काम पण सुरू आहे. तर आपण विनायक त्याच्याविषयी सांगेल आणि आम्हाला सांग, जेणेकरून तुझे डोळे बंद असले तरी तुझा प्रकाश लांबपर्यंत पडलाय, आमचे डोळे उघडे तरी आमच्या आयुष्यात अंधार आहे. तर विनायकला विनंती की त्यांना त्याचा प्रवास तर मला वाटतं थोडक्यात सांगावा आणि नेमकं डिफिकल्टीज काय येतात आणि यांना जरा सांग दोन गोष्टी कान पकडून. हा,
नमस्कार सर्वांना. आज इतिहासातला एक महत्त्वाचा दिवस आहे, कारगिल विजयी दिवस.
आणि आज इतिहासाचे मास्तर इथं उपस्थित आहेत. <laughs> 2017ला सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आले, तिथं मार्गदर्शनासाठी आले होते सर. त्यावेळी 15चे PSIचे राज्यातले पहिले विद्यार्थी आहेत. त्यांनी नोकरी सोडून आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना घडवणं हे त्याला वाघाचं काळीज लागतं. <clears throat> ते सरांनी केलं. आज या ठिकाणी मी आहे ते उमेश कुदळे सर आणि बाकीची त्यावेळी आलेले त्यांच्या सोबतचे जे सर्व विद्यार्थी असतील आणि <laughs> यांच्या मार्गदर्शनामुळेच मी इथं आलेलो आहे. माझा प्रवास म्हणजे अभ्यासात महत्वाची अडचण म्हणजे वाचता आणि लिहिता येणं महत्वाचं असतं अभ्यास करायसाठी, आणि ते माझ्याकडून शक्य नव्हतं, कारण मला अंधत्व असल्यामुळं वाचता येत नव्हतं. मग त्यावेळी मला एका मॅडमांनी, ती प्राची गुर्जर मॅडमांचा नंबर दिला. मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहून त्यांच्याकडून रेकॉर्डिंग पुस्तकं करून घेतली आणि माझा ऐकून अभ्यास सुरू झाला. कॉलेजचा अभ्यास करत करत मी MPSCचा पण अभ्यास करत होतो. पण त्यावेळी काही लोकांनी असं म्हणजे वेगळ्या पद्धतीनं सांगितलेलं की बाबा ही पुस्तकं वाचा, आणि मला वाटायचं की अधिकाऱ्यांची पुस्तकं वाचून अधिकारीच होते, म्हणून मी 5,000ची मला स्कॉलरशिप भेटलेली, ती 5,000ची पुस्तकं मी अशा अनेक अधिकाऱ्यांची पुस्तकं आणलीत, पण काय त्यातून काय सिलेबस बिलेबस काहीच नाही, नुसतं मोटिवेशन मिळायचं. <laughs> आणि असं वाटायचं की हे सर सांगते इतिहास वाचला पाहिजे, भूगोल वाचला पाहिजे, ह्यात तर काहीच नाही, आणि हे पुस्तकं सांगितल्यात कशाला मग, असं वाटायचं. मग नंतर MPSCचा सिलेबस वगैरे हे वाचून घेतला. मित्र होते यांच्या मार्फत वाचून रेकॉर्डिंग करून ऐकला, थोडा थोडा अभ्यास सुरू झाला. त्यानंतर 2018ला माझे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. मग MPSC, त्यानंतर combine, group B, group C त्यावेळी वेगवेगळ्या व्हायच्या, त्यावेळी दिल्या. नंतर 2019ला राज्यसेवेची मेन्स दिली. त्यावेळी मला इतिहासाची अडचण होती, त्यामुळे सरांना बोलल्यानंतर सरांनी मला history चे लेक्चर सगळे फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेत आणि माझा सगळा असा अभ्यास सुरू होता. आणि त्यामध्येच मी RRBचा पेपर भरलेला, फॉर्म भरलेला आणि त्यातून रेल्वेची परीक्षा देऊन आता पोस्ट मिळालेली आहे. DRM office Mumbai western railway इथं काम पण सुरू आहे.
या सर्व प्रवासात रयत आणि रयतसारखे अनेक लोक पाठीशी होते, त्यामुळं <clears throat> मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. माझी आई नेहमी मला सांगायची की बाबा तुला ज्यांनी ज्यांनी मदत केल्यात त्यांना पहिला हे कर, त्यांचं काय जे काय असेल ते सगळं मिटव, नंतर न घरी हे कर. आणि आईचा शब्द आणि उमेश कुदळे सरांचा शब्द हे माझ्यासाठी ब्रह्मदेवाचा आदेश असं मी मानतो. <clears throat> आणि त्याच आपल्याला आपलं यश आपलं जेव्हा आपण विद्यार्थी असतो त्यावेळी आपल्याला वाटतं की सरकारनं असं केलं पाहिजे, अधिकाऱ्यांनी असं वागलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपण त्या खुर्चीवर बसतो त्यावेळी हे सगळं आपण विसरून जातो. पण रयतचे आपण सगळे विद्यार्थी आहेत हे विसरलं नाही पाहिजे. कर्मवीर भाऊराव पाटलांचा विचार घेऊन आपण हे करत आहोत, पुढं शिक्षण घेत आहोत. सर आधीमध्ये तुम्हाला डोस देतच असतील. <laughs> तर आपण ज्यावेळी एखाद्या पदावर जातो त्यावेळी आपण आपल्याला कोणीतरी मदत केलेली असते, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. अशाच एकदा मी सरांना भेटण्यासाठी आलेलो आणि त्या दिवशी पुण्यात एका मुलानं आत्महत्या केली होती आणि त्याबद्दल मला सर बोलले तू बोल, मुलं का बाबा फ्रस्ट्रेशन येतं हे ते येतं आणि तू बोल. आणि त्यावेळी पण असं बोललो होतो आणि एक मुलगा बाहेर आला बोलणं झाल्यानंतर आणि त्यानं येऊन मला 500 रुपये दिले. मला ते वाईट वाटलं, म्हणजे घ्यायला नको वाटत होते, पण सर मला असून दे घे, प्रेमान दिलेत. तर मग त्याच दिवशी मी सरांना बोललो, ज्या दिवशी माझं सिलेक्शन होईल त्यावेळी मी रयतच्या विद्यार्थ्यांसाठी माझं कॉन्ट्रीब्युशन देईन. आणि ह्या वर्षी सरांनी रयत स्कॉलरशिप सुरू केलेली आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. कारण माझ्यासारखी गोरगरिबाची मुलं आज तुम्ही जे क्रायटेरिया लावून घेतलेले. आणि सरांकडे दुसरा एक शब्द मागतो, रयतच्या व्यासपीठावर आता उभा आहे तोपर्यंत सर नाही म्हणणार नाहीत. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद जयंती 12 जानेवारीला आहे, तर सर तुम्ही 13 जानेवारीला मौजे सांगामध्ये तुमचं व्याख्यानासाठी तुम्ही आवर्जून आलं पाहिजे. माझ्या गावात तमाशा, ऑर्केस्ट्रा, लावणी होते, पण व्याख्यान आजपर्यंत झालेलं नाही. तर सुरुवात आपल्याला उमेश कुदळे सरांपासूनच करायची आहे. तर सरांनी मला शब्द द्यावा येतो बाबा. <laughs> सर धन्यवाद. आणि मला खूप लोकांनी म्हणजे आर्थिक मदत असेल, शैक्षणिक मदत असेल, मला खूप लोकांनी मदत केली. आणि माझ्या आईचं म्हणणं होतं की बाबा तू आयुष्यभर लोकांकडे घेणार काय, कधी देणार काय नाही. आणि त्यावेळी म्हणजे मला कधी असं वाईट वाटायचं, बाबा आपण सर्वांकडं पैसे घेतो, रयतकडं फ्री क्लासेस घेतो, पुस्तकं घेतो, मग <clears throat> आज तो योग आलेला आहे. मी आज रयतसाठी 11,000चा चेक देत आहे विद्यार्थ्यांसाठी. आणि तुम्ही ज्यावेळी उद्या ज्यावेळी पोस्टवरती जाल तर तुम्ही आपल्यासारखे जे आपले भाऊ बहीण आहेत त्यांना तुम्ही पुढे आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तुम्ही 11,000 दिले असे नाही, तुम्ही मला सरांनी बोलले होते की बाबा तू एवढे देऊ नकोस, तू एकदम एवढा चेक देऊ नकोस, महिन्याला दे, काय असेल ते 1000 रुपये 500 रुपये. पण मला नाही म्हटलं, मी सर दिले तरी एकदमच देणार, नाही तर देणार नाही. <laughs> मग सर ते मी ज्यावेळी कॉल करायचो त्यावेळी सर ते गोष्ट कायम नाकारायची. पण मी जसं रयतचे क्लाससाठी ते हक्कानं मागायचो तर आज हक्कानं दिलं पाहिजे असं वाटते मला. तर मी आज सरांना न कळवता इथं आलेलो आहे, त्याबद्दल पण सरांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सरांनी हा चेक स्वीकारावा अशी मी सरांना विनंती करतो. Best thank welcome. धन्यवाद, तुमचा वेळ घेतल्याबद्दल सॉरी.
मागच्या वर्षी आपण 11 एप्रिलला रयत फंडाची घोषणा केली होती आणि त्या रयत फंडाच्या माध्यमातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आता पण मदत होती. त्यातला एक विद्यार्थी मागच्या वर्षी आला होता, अतुल भोईगडे नाव होतं त्याचं. अतुल भोईगडे एक्साइज SI झाला आणि ऋषी लांगे, मला वाटतं तुमच्याच बॅचला आले का? ऋषी लांगे आणि अतुल भोईगडे तुमच्याच बॅचला आले होते. आणि मग तो फंड आपला उभा राहतोय दर महिन्याला, त्याच्यामध्ये कधी 10,000 कधी 15,000 रुपये बाहेर ज्या ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रमाला जातो तिथून जे पैसे मिळतात ते त्याच फंडात जातात. आणि त्या माध्यमातून रयतचे जे विद्यार्थी आहेत ते त्या विद्यार्थ्यांना आपण विद्यार्थ्यांनीच केलेली ऍक्टिव्हिटी ती विद्यार्थ्यांनाच आपण देत असतो. हे जे पैसे आता आले ते काल परवाच मला एक विद्यार्थी होता, PSI ची मैदानी आहे त्याची आता 2022ची, आणि त्याला शूज घ्यायला पैसे नाही आहेत, कारण आता सर्वसाधारणपणे शूज पॅगासेस कंपनीचा घ्यायचा तर तो 7,500 8,500 रुपयाला आहे. तर ते आज थोड्या वेळानेच येणार आहे तो पैसे न्यायला, तर तू दिलेले पैसे तसेच त्याला देऊन टाकतो म्हणजे, आणि लीड आहे त्याला भरपूर, त्याच्या प्रवर्गातनं तो पहिला येईल अशी शक्यता आहे. तर तुम्ही दिलेले फंडातले पैसे लगेचच सत्कारणी लावतो अशी या ठिकाणी घोषणा. त्याचबरोबर आणखी एक विद्यार्थी आहे रयतचा, अंकित साळुंके, अंकित थॉमस, अंकित आला होता, अंकित सोनवणे, अंकित आणि सदाशिव साळुंके दोन विद्यार्थी आले होते, कदाचित मेडल घेऊन आले होते. तुमच्याच वर्गात झालं का ते मेडल घातलं तुम्हाला ते? ठीक आहे. अंकित थॉमस नावाचा एक विद्यार्थी आहे, तो दर महिना रयतला 2000 रुपये देतो, त्यातनं पण काही एक रक्कम उभी राहिलेली आपल्याकडे दिसते. तर रयतसाठी अशा पद्धतीने रयतचे विद्यार्थी उभे राहतायत आणि ते तुमच्यासाठी उभे राहतायत, हे आमच्यासाठी आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. काम उभं करत असताना बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की असं काय होत नसतं, हे असं सामाजिक विमाजिक काय होत नसतं. पण मला असं वाटतं की हे काम उभं राहतं कारण ते पोरांना त्यांचं वाटतंय जवळचं त्यांच्या, नाहीतर मग पास झाल्यानंतर शक्यतो पोरं माघारी येत नाहीत. पण रयतचं असं आहे की पास झाल्यावरती त्याला सांगावं लागतं येऊ नको आता, तू काम कर, कशाला येतो, नको देऊ पैसे, असं याला सांगावं लागत होतं. नाही नाही पण मला द्यायचंय. तो अंकित पण असंच सांगायचा. हळूहळू आपण हे यशस्वी करत चाललोय. म्हणजे तुम्ही लोक जर तुमच्यासाठी उभे राहिले तर हे चांगलं आहे. एका बाजूला आपण पाहतोय की व्हिडिओ व्हायरल करायचे फॅकल्टीचे आणि शिक्षकांना त्रास द्यायचा, संस्थांना त्रास द्यायचा असं वातावरण आहे. आणि अशा काळामध्ये काही पोरं की ज्या शिक्षकांकडे आपण शिकलो, ज्या संस्थेमध्ये आपण शिकलो, त्या संस्थेचं आपण काहीतरी देणं लागतो, त्या पोरांसाठी आपण उभं राहिलं पाहिजे अशी भावना काही पोरांना वाटत असते. तर MPSC मध्ये अशा दोन बाजू आपल्याला प्रकर्षानं समोर दिसतात. आता आपण कुठल्या बाजूला राहायचं हे तुमचा चॉईस आहे. म्हणजे काय, मी मागच्या दिवशी त्या दिवशी पण म्हणलं तुम्हाला, अमुक अमुक फॅकल्टीचा व्हिडिओ मला मिळाला टेलिग्रामवर आणि माझ्याकडे पेनड्राईव्ह मध्ये आलाय. चुकीच्या पद्धतीने अभ्यास करून आपण कधीच पास होत नसतोय, लक्षात ठेवायचं. आणि कर्णाचं उदाहरण खूप मोठं आहे. कर्णानं त्याच्या गुरुला फसवलं होतं, ऐन रथात त्याचं चाक, ऐन युद्धात त्याचं रथाचं चाक फसलं होतं. त्यामुळं आपली परंपरा ज्ञानाची परंपरा आहे, साधनेची परंपरा आहे. आणि शील घडवतं ते खरं शिक्षण असं म्हणलं जातं. तर शील घडवतं ते खरं शिक्षण म्हणजे काय, तर विनायक मगदुमे बाबासाहेब म्हणायचे, तू एकटा पास झाला पण मी माझ्या मागच्या लोकांचं देणं लागतो. म्हणजे त्याने ते 11,000 रुपये दिले म्हणून त्याच्याविषयी चांगलं बोलणं असं नाहीये. पण कुठलाही पोरगा इथं येतो डिसेबल्ड, तर मी त्याला याचा नंबर देतो. आणि त्या प्रत्येक पोराचा अनुभव आहे की आम्हाला त्यांनी व्यवस्थित सांगितलंय, कारण त्यांना डॉक्युमेंटेशनला, स्क्राईबला बऱ्याच अडचणी येत असतात. पेपर लिहायला माणूस लागत असतो, त्याचे फॉर्म असतात, ते भरायचे असतात, अशा खूप अडचणी असतात. किंवा कुठल्या कुठल्या परीक्षा असतात, काय असतात, तर त्यासाठी ही लोक तशा बाजूनं पण काम करतायत. आणि आता त्याच्या गावात त्यानं 13 जानेवारीला बोलवलंय. म्हणजे एका बाजूला हे असं घडत असताना एक अधिकारी झाल्यानंतर मुंबईला आपण काम करतोय, पण आपल्या गावात पण काही चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत असं वाटतंय. बाकी तुम्ही पण प्रशासनात जाणार आहे, पण ती संवेदना ठेवली पाहिजे. त्याला कार्यक्रमामध्ये खूप बोलायचं होतं भरभरून, पण ते काय त्याला त्या दिवशी जमलं नाही, शक्य नाही झालं, कारण खूप गडबड आणि सगळा गोंधळ त्या दिवशी आपल्या मागं होता सगळ्यांच्या. तर हे आजच्या दिवशी ऐतिहासिक दिवस आहे आणि रयत विद्यार्थी संघाच्या वतीनं, रयत विद्यार्थी फंडाच्या वतीनं विनायकचं कौतुक. जाता आता आणखी एक गोष्ट सांगतो की आपण फक्त याच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनाच फक्त सहकार्याची भावना आपली नाही, तर काही कुस्ती क्षेत्रातले खेळाडू देखील आपण रयत फंडाच्या माध्यमातून सध्या हे करतोय. त्यांना त्यांच्या कुस्तीच्या करिअरमध्ये पण आपण मदत करण्याचा प्रयत्न करतोय. एक विद्यार्थी आहे, आता विद्यार्थी नाही तो नंतर आपला विद्यार्थी होणार आहे थोड्या दिवसांनी. आत्ताच maharashtra केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये आत्ताच्या या वर्षीच्या वयाच्या 18व्या वर्षी सेमीफायनलला हरला येतो, तिसरं मेडल त्याने आणलंय. त्यामुळे भविष्यात रयत केसरी maharashtra केसरी असेल आणि तो पण तुमच्याच पैशातून झालेला असेल रयत फंडाच्या. त्यामुळे हा फंड सुरुवातीला ज्या वेळेला सुरू झाला होता त्यावेळेला विद्यार्थी 30 रुपये द्यायचे, म्हणजे बॅचचे विद्यार्थी 30 रुपये द्यायचे, प्रत्येक जण दिवसाला 1 रुपया या हिशोबाने. पण नंतर आम्ही ते बंद केलं, कारण रयतचे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला उत्तीर्ण व्हाल त्यावेळेला तुम्ही रयत फंडाचे सदस्य व्हा. आता माझे खूप पैसे आहेत माझ्याकडे म्हणून मी देतो, तर आता काही देऊ नका. नंतर ज्या वेळेला तुम्ही पास व्हाल काय व्हाल त्यावेळेला फक्त ही सद्भावना, म्हणजे त्यांना आपल्या हातात रिलेचा बॅटन दिलाय तो आता तुमच्या हातात घेऊन तुम्ही पुढच्या माणसाच्या हातात द्यावा, ही या ठिकाणी विनंती.